नमस्कार नमस्कार नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. रुपेश दादा, फर्स्ट लाईक डन. मला माहीत होतं कोणतरी आलंच असेल. लाईक डन. अय्यो, फर्स्ट लाईक कुठं दिसत ना मला. आता दिसत होतं, आता दिसत नाही. रितेश, रितेश हाय, नमस्कार रितेश दादा, नमस्कार. हाय, नमस्कार. सम काय पडलं तिथं केस? काय करतेस? काय नाही आहे, बसली आहे. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. झालं का सगळ्यांचं नाश्ता वगैरे? यूट्यूब. ओके. हाय, नमस्कार नमस्कार. कशा आहात तुम्ही? माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामदास दादा. हे बघ, हे बघ, हे बघ, बघ तिथं समोर, हे बघ इथं. पावभाजी खायला ये मयुरीताई. हो का रुपेश दादा? खावा खावा पावभाजी. बरं बरं बरं. अगं पिलू, मारलास दादाला? दादाला मारलंस तू हातावर? हा, का मारलं? का मारलं तू त्याला? का का मारलं सांग.
चल ये रे.
हा, का मारलंस?
काय बोलणार?
काय चाललंय? काय नाही रामदास दादा, आहे बसले. लवू लवू दादा बोला, काय चाललंय ताई? जेवण झालं का? नाही अजून, जेवण करायचं आहे. ताई तुम्ही कुठून बोलता? रत्नागिरीवरून. रामदास दादा, आज खूप मेकअप केला आहे मयूर ताई. काहीच नाही केलंय रुपेश दादा, काहीच केलं नाही. मेकअप काहीच नाही हो केलंय तुमच्या ताईने. सिम्पल आहे सिम्पल. कुठं काय मेकअप केलंय? दादाला का मारलं ग? ए पिल्लू, तू दादाला का मारलं? पिल्लू, होय, का मारलं दादाला? आम्ही चिपळूणचे पारसमणी. हो का, बरं बरं रामदास दादा, आम्ही चिपळूणचे पारसमणी. हो का, बरं. बघते बघ कुठं मारला आहे ते. कुठं मारलास? हा, चहा नाश्ता झाला का? नाही माऊली, झालं झालं, चहा नाश्ता झाला आमचा. बोला आम्ही अशिष्टा. तर कमेंट करताना नीट कमेंट कर, आणि जर करायचं नसेल व्यवस्थित कमेंट तर जाऊ शकते बिंदास बरं का. माझ्या लाईव्हवरती कुणीही वाईट कमेंट करायची नाही.
अशा लोकांना असं ब्लॉक केलं जातं बरं का. आमदार दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे आपला, पधारे. तर लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आमदार दादा सपोर्ट करा, सपोर्ट करा, बहिणीला सपोर्ट करा. आमदार सपोर्ट करा, चॅनलवर जा, व्हिडिओ पहा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि सपोर्ट करा. का मारलंयस पिल्लू दादाला? दादाला का मारलंयस? हा, तुमच्या तुमच्याकडे बोलून खूप समाधान वाटतं आणि दिवस खूप छान जातो माऊली. हो का दादा? रामदास दादा बरं. कुडू कुडू. हो का सत्यजित दादा? होय, कोंबडा घेऊन आलाय. बुधवार, आज बुधवार. तुला बहीण आहे का? तुला बहीण आहे का? हो बहीण आहेत मला, भरपूर बहिणी आहेत. भाऊ पण आहे, बहीण पण आहेत. सत्यजित दादा नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार सत्यजित दादा. ए माझी हिरोईन इकडे ये. पिल्लू तू दिसायला हिरोईन आहेस, इकडे ये. ये लवकर. <laughs> ये लवकर इकडं. कोंबडा कोंबडा सत्यजित सकाळी सकाळी कापला काय? हाय वहिनी. ताई भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हो का रामदास दादा? हाय वहिनी, हाय. बुधवार गावरान कोंबडा चार वार. हो का आमदार दादा? आजचा मेनू काय आहे माऊली? आजचा मेनू बघा रामदास दादा, सत्यजित दादानी कोंबडा आणला नाही, आणलाय गावठी. आज खूप सुंदर दिसत आहे. नाश्ता झाला? हो झाला. हाय ताई. ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार ज्योतिताई, स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता सगळ्यांचं? तर बघा सत्यजित दादा, ज्योतिताई, रामदास दादा, अं, काय रितेश दादा, सगळ्यांनी लाईव्ह, आमदार दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा बरं का. सगळ्यांचे चार पाच लाईक होत आहेत, तर सगळ्यांनी चार पाच लाईव्ह डन करा. सूर्यवंशी दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. कोणीच केलं नाही तुमच्यामधलं बरं का. तुमच्यामधलं कोणीच लाईव्हला लाईक डन केलं नाही, तर प्लीज भावा भावानो बहिणीनं लाईव्हला लाईक डन करायला काहीच पैसे जात नाही आहेत, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईव्ह डन करा. तो पण एक ऑप्शन आहे बरं का.
काय आलं? वाचवत कोण आहे? गाड गाड गाड. खाली इथं काम चालू आहे. जेवण झालं का ताई? नाही ज्योतिताई अजून. तुमचं झालं का? कुठे जाताय फिरायला? कुठे नाही बघा. बकरा हो का? लाईक केला आहे ज्योतिताई, thank you. बोला. मला पण सर्वांनी सपोर्ट करा भावानी प्लीज. हा ना, सगळ्यांनी सपोर्ट करा. रितेश दादा लाईव्ह लाईक डन करा बरं का. तीनच ला चारच लाईक झाले आता. तर रितेश दादा, आमदार दादा, सत्यजित दादा, लाईक डन केल्याशिवाय हे करू नका. लाईक डन करा पटपट पटपट सगळ्यांनी बरं का. हो. शी थांब, तुला देते फटके बघा. दादाला फटके देते, दादाला फटके देते, दादाला फटके देते. तुला देऊ, तुला देऊ, तुला देऊ फटके, देऊ देऊ. कुतडी माझे ना ग माझ्या पिले होतं गप. बोला, नाश्ता झाला का? हो झाला, नाश्ता झाला. रितेश दादा नमस्कार, सपोर्ट करा. तेच ना, बघा ना ज्योतिताई, रितेश दादाना, आमदार दादाना सपोर्ट करा म्हणले तर नाही नाही म्हणतात सपोर्ट. पिलो बसला मार खाऊन तिकडं. कोणीच येत नाही बाबा लाईव्हवर. रितेश दादा नुसतं हाय हाय करताय, पुढं काहीतरी बोला की. नमस्कार लाईव्ह. ओके गणेश दादा नमस्कार नमस्कार. बोला रितेश दादा. हो तुम्हाला काय तर मराठीमध्ये सांगून कळत नाही का? तर सारखं नुसतं हाय आणि हायच बोलताय, पुढं काहीतरी बोला की. गणेश दादा नमस्कार, सपोर्ट करा. तर गणेश दादा सर्वांना सपोर्ट करा. चॅनलवर जावा, व्हिडिओ चॅनलवर जावा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा. बघा ज्योतिताई सपोर्ट करा. ज्योतिताई चॅनलवर जा, व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. नमस्कार नमस्कार दादा.
व सर्वांनी मलाही सपोर्ट करा. हो सागर दादा नक्कीच. उपस्थित श्री स्वामी समर्थ महाराज मला. पिल्लू इकडे या इकडे. गणेश नका दादा कोण म्हणून. तरी तुम्हाला एवढा भावाचं ही भेटतंय तर तुम्ही काय म्हणता दादा कोण म्हणून? चांगलं बोलता तर चांगलं बोला. जेवण झालं का? तुमच्या बहिणीला असं कोण म्हटलं तर चालेल का गणेश दादा? हां, चांगलं म्हणतोय आम्ही. साष्टांग नमस्कार घालून नमस्कार घालताय येऊन तुम्ही पण साष्टांग नमस्कार घालताय आणि असं करताय. सिद्धे कृपया सिद्ध स्वामी समर्थ महाराज मलाही. दत्तू दादा आपण कुठून आहे ताई? रत्नागिरीवरून दत्तू दादा. जाऊ द्या, नका करू द्या सपोर्ट ज्योतिताई. ज्यांना नाही करायचं सपोर्ट त्यांना नका करू द्या. जबरदस्तीने कोणाला सांगायचं काही गरज नाही बरं का. जे करणारे असतात ते बरोबर करत असतात. ज्यांना लाईक करायचं असतं ते बरोबर लाईक करत असतात. तर कोणालाही जबरदस्ती सांगून काहीच उपयोग नाही आहे. प्रत्येकाची मर्जी. हाय नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे. आलास का रितेश मेन लायकीवर? आणि कशाला ज्योतिताई म्हणताय ह्याला? अरे मी लगेच ज्योतिताई ओळखते. सपोर्ट करणारी माणसं वेगळी असतात ज्योतिताई, बरं का ज्योतिताई? सपोर्ट करणारी माणसं वेगळी असतात. ह्या रितेश सारखी नसतात घाणेरडी. नंबर दे, तू काय माझा कोण लागतोस का रे नंबर दे बोलाया? मी काय एवढी वेडी आहे का तुला नंबर द्यायला? नंबर मागतोय लाईव्हवर, जसं का कोण माझा भरपूर वर्षाचा ओळखीचा आहे. नालायक झालेला. थोडा मी व्यस्त आहे. माझ्या बैलगाडीचा काचा फुटल्या आहेत, फोन फोडून गेल माहीत नाही. <laughs> हो काय, बरं. आमदार दादा तुम्ही लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करत नाही काय नाही. एवढी मोठी फार कमेंट टाकतात पण एक लाईव्हला लाईक करत नाही. आलात का पाटील दादा आंबे घेऊन? झालं का नाश्ता वगैरे तुमचं?
हाय कोकणची कन्या, नमस्कार, स्वागत आहे. झाला का तुमचा नाश्ता वगैरे? पिल्लू काय करते ग? काय करते? संभव माकड आहेत माकड. ओरडतो इथं कुठंतरी. नमस्कार. रितेश माझा दे नंबर तुला कुत्र्या. बघा ना, नंबर मागतोय.
संभव, इकडे येऊन इथली गोळी दे.
छोटी बंदी भेटली.
काय सकाळची गोळी दे. आरोही ताई नमस्कार. नम्रता ताई नमस्कार. ताई बरी आहे का तू? जेवण झालं का? नाही अजून, जेवण व्हायचं आहे. तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण? सांगा कमेंट करून.
दोन झाडं दोन कुठून पडायला तेव्हा येतो.
तुला माहित नाही. हो, नाही अगं मामाने बोलले. मला हे घेतलं, कलर कलर त्यांचे होते. नंतर मम्मी. एक कपटाला केक आणलेला कपटाला.
काय माहिती
किती लागलाय?
कशाला उचलणार कसं म्हणून. मयुरी लाईव्हला या प्लीज. मित्रांची ताई, ताई मी पंढरपूरवरून बोलत, बापू गवळी बसले. ओके. दीप दीपाली हाय, नमस्कार दीपाली. हॅलो आरोळी, नमस्कार आरोळी ताई. ताई बरी आहे का तुझं? हो ताई. जेवण झालं का नाही? विजय दादा हाय, नमस्कार.